राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक सहा जून दोन हजार चोवीस कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आज आवक तीनशे छप्पन्न क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर बाराशे रुपये क्विंटल, सरसंद्र एकोणावीसशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सव्वीसशे पन्नास रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार. बाजार समिती बारामती आवक चारशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे सोळाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चोवीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती इंदापूर या ठिकाणी आज आवक तीनशे अठ्ठावीस क्विंटलची या ठिकाणी मित्रांनो आवक, कमीत कमी दर दोनशे पन्नास, सरसंद्र तेराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सत्तावीसशे रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे पिंपरी आवक बारा क्विंटल, कमीत कमी तेराशे, सरसंद्र आहे दोन हजार, जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आज चार हजार नऊशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे सतराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सव्वीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो पुण्यामध्ये कांद्याची आवक घटली, अजून कांदा दरामध्ये होणार चांगली वाढ. नवीन आल्या असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.